प्रसाद मिळतो तुम्हाला?
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार आमच्या भगिनी संगीताताईजी गुरव व त्याचबरोबर धाराशिव शहरामधील जवळपास 41 नगरसेवकाचे अधिकृत उमेदवार यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज धारासूर मर्दिनी या मंदिरात नारळ वाढवून आणि त्याच्यानंतर सगळ्या महापुरुषांना अभिवादन करून दर्ग्यावर चादर चढून या ठिकाणी आम्ही आज केला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सामान्य कुटुंबात येऊन सन्माननीय माजी नगरसेवक सोमनाथजी गुरव यांनी जे मागच्या 10 वर्ष पूर्ण वेळ आणि कुठल्याही नागरिकाची समस्या ही जणू आपल्या घरातल्या कुटुंबातल्या व्यक्तीची समस्या असं समजून जे त्या ठिकाणी काम केलंय आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या पत्नी आज या ठिकाणी ही निवडणूक लढवत आहेत. मला धाराशिव जनतेल, धाराशिवमधील तमाम मतदार बंधू आणि भगिनींना एवढंच नम्र निवेदन करायचं आहे की एका सामान्य कुटुंबातनं पुढे येऊन त्या ठिकाणी अतिशय प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा ज्यावेळेस नगरपालिका अस्तित्वात नव्हती, प्रशासक राज होतं, त्या कालखंडामध्ये सुद्धा सोमनाथ आपांनी नागरी समस्या नावाचा ग्रुप तयार केला आणि शहरातील कुठल्या का प्रभागातल्या कुठल्या का माणसाची अडचण पडली, त्या माणसाचं अडचणीला धावून जाऊन त्याला त्या अडचणीतनं सोडवणूक करायचं काम जे त्यांनी नगरपालिकेमध्ये प्रशासक राज असताना केलंय, त्याच्या आधारे मला निश्चितपणे खात्री आहे की त्या ठिकाणी आमच्या भगिनी संगीताताई गुरव, संगीताताई सोमनाथजी गुरव ह्या बहुमतानं त्या ठिकाणी, कारण ही जनशक्ती आहे, ही लढाईच मुळात जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी आहे. त्यामुळं जनशक्तीच्या रेट्यावर, सर्वसामान्य माणसाच्या आशीर्वादावर आणि सगळ्यात महत्वाचं, आपण 24 तास मधला 24 तास वेळ सामान्य माणसासाठी दिला आहे. मला वाटतं त्याची परतफेड मतदार स्वतःचा मतदानाचा अधिकार वापरून ह्या होणाऱ्या 2 तारखेच्या निवडणुकीमध्ये मतदानामध्ये त्यांच्या विजयाच्या रूपानं त्या ठिकाणी निश्चितपणे करतील याची मला खात्री आहे. आणि आज हा प्रचाराचा नारळ वाढवत असताना आमचे आमदार सन्माननीय कैलासदादा पाटील, त्याचबरोबर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सन्माननीय नानासाहेब काका पाटील, त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष विश्वासाप्पा शिंदे, आमचे माजी नगराध्यक्ष मकरंद उर्फ नंदुभाया राजे निंबाळकर साहेब आणि महाविकास आघाडीचे सगळे उमेदवार, सगळे पदाधिकारी यांच्या वतीनं अतिशय जल्लोषात आणि सर्वसामान्य माणसाच्या पाठिंब्यावर या ठिकाणी या प्रचाराचा शुभारंभ झाला आहे.
समोर उभा केलाय, इकडे कसं पाहता आपण?
मला त्याच्याबद्दल एवढं सांगायचं आहे की कुणाला तरी जिंकवण्यासाठी आपण जर निवडणूक लढवू पाहत असू तर आता जनतेनं ह्याचा विचार करणं गरजेचं आहे. कारण महाविकास आघाडी म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 2.5 वर्ष त्या ठिकाणी उपनगराध्यक्ष पद, त्याचबरोबर त्याच्यानंतर काही कालावधी त्याच्यातला नगराध्यक्ष पदासाठी द्यायचं कबूल झालेलं असताना, ते त्यांनी मान्य केलेलं असताना, त्यांचे जे उमेदवार आता निवडणूक लढवण्यापासून राहत आहेत त्यांना आपण क्रॉप्ट उमेदवार म्हणून त्या ठिकाणी नगरसेवक पदाची संधी द्यायचं मान्य केलेलं असताना निश्चितपणे आपण ठरवू म्हणले आणि एका रात्रीतच असं काही घडलं. मला वाटतंय धाराशिवमधली जनता सुज्ञ आहे. कशासाठी कशासाठी हे चाललंय, कुठल्या पद्धतीनं हे चाललंय, कोणाच्या इशाऱ्यावर हे चाललंय, ह्या जनतेला सगळं लक्षात येतं आणि जनता
कशासाठी व कोणाच्या इशाऱ्यावर? तुम्ही स्पष्ट बोला ना.
निश्चितपणे त्या ठिकाणी सर्वसामान्य लोक ह्याच्यावर येणाऱ्या 2 डिसेंबरच्या मतदानाच्या माध्यमातून शिक्कामोर्तब करतील. आपण बघितलं असेल लोकसभेच्या निवडणुकीपासून 5 वर्ष जनतेकडे बघायचं नाही, वेळ द्यायचा नाही. निवडणुका लागल्या की जनतेच्याच हाणलेल्या पैशातनं त्याच पैशाचा माज दाखवून ती निवडणूक लढवू पाहिजे. मला वाटतंय अशाच पद्धतीनं लोकसभेला हा प्रयोग करायचा प्रयत्न झाला, विधानसभेला हा प्रयोग करायचा प्रयत्न झाला, पण धाराशिवमधली जनता ही अतिशय स्वाभिमानी आहे आणि त्या ठिकाणी अर्थकारण करून पैशाचे आमिष दाखवून जर कोण आमची मतं त्या ठिकाणी घेऊ पाहत असेल तर त्याला सडेतोड उत्तर देणारी त्या ठिकाणी जनता आहे. आपण बघितलं असेल लोकसभेच्या निवडणुकीत तब्बल 3,30,000 मताचं मताधिक्य लोकांनी त्या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या पाठीमागे उभा केलं. विधानसभेमध्ये सुद्धा जवळपास 38,000 मताचं मताधिक्य त्या ठिकाणी कैलास दादांच्या पाठीमागे उभा केलं. या निवडणुकीमध्ये सुद्धा जनता या धनशक्तीचा माज त्यांचे पैसे खर्च करून उतरवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. सरकार आहे, आपण बघितलं असेल की प्रशासक राज्य असल्यामुळं त्यांना पाहिजे ते मर्जीतले अधिकारी इथं आणायचे, त्यांच्यावर दबाव टाकायचा, एका एका टेंडरसाठी 20-20 22-22 महिने घालवायचे, कामं करू द्यायचे नाहीत. असा जो काही प्रकार ह्या ठिकाणी जिल्हा नियोजन समितीच्या बाबतीत सुद्धा तसंच त्याच्यावर स्थगिती आणायची आणि हे जे काही चाललंय त्याला मूठमाती देऊन ताबडतोब लोकातनं निवडून आलेले नगराध्यक्ष, लोकातनं निवडून आलेले नगरसेवक तिथं बसतील तेव्हा त्या अधिकाऱ्यांना त्याचं उत्तर द्यावं लागणार आहे. आणि ही जी काही दप्तर दिरंगाई होते त्या ठिकाणी सरकारमधल्या मंत्र्याच्या दबावाच्या आधारे, सरकारमधल्या लोकप्रतिनिधीच्या दबावाच्या आधारे जे थांबवायचं काम होतंय, 22-22 महिने त्या ठिकाणी टेंडरला त्या ठिकाणी प्रक्रिया संपवण्यासाठी वेळ लागतोय, या सगळ्यांची झाडाझडती घेतली जाईल आणि ही कामं तातडीने त्या ठिकाणी सुरू करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले जातील.
उल्लेख केला की
राष्ट्रवादी
कसं आहे, सगळंच मोकळं नका ना बोलायला लावत, हळू थोडं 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 अजून प्रचाराचे जवळ ऐका ना.
तुम्ही अभ्यास करतो आम्ही.
नाही नाही, आम्ही तुम्हाला कधी अभ्यास करायला सांगणार नाही. तुम्ही अभ्यासूच असता. पत्रकार हा अभ्यासू असतो.
नाही, नाही, दादा,
पत्रकार मला वाटते काही लोकांना काय सांगतो, मी अतिशय स्पष्ट बोललोय.
स्पष्ट बोलायसाठी
आमच्याकडनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी आम्ही काय त्या ठिकाणी दिलं होतं ते अतिशय स्पष्टपणे तुम्हाला सांगितलं.
तुम्ही किती जागा त्यांना केल्या होत्या?
त्यांच्या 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 तुमच्या माहितीसाठी उपनगराध्यक्ष पद असेल, नगराध्यक्ष पदाचा चारच्या बाबतीतला विषय असेल, त्याचबरोबर स्वीकृत नगरसेवक जे त्यांचे राहत होते त्या तिन्हीच्या तिन्ही लोकांना स्वीकृत नगरसेवकाच्या बाबतीतला शब्द असेल, हे सगळं आम्ही त्या ठिकाणी अतिशय तळमळीनं आणि त्यांना हेही वस्तुस्थिती लक्षात आणून दिली होती की आपण वेगळं लढल्यानं त्या ठिकाणी कुणाचा फायदा होणार आहे हे आपण लक्षात घ्या. आणि त्याच्यासाठी आम्ही त्यांना विनवण्या केल्या, विनंती केल्या, पण तरी सुद्धा 2-3 बैठका झाल्याच्या नंतर काहीतरी कुरापत काढून मला वाटतंय आता त्यांचा इशारा देणारा जुना मालक कोण आहे ही त्या ठिकाणी या शहरातली जनता जाणून आहे. आणि ही जनता त्या ठिकाणी 2 डिसेंबरच्या मतदानावर जी चिन्ह आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं मशाल आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा हाताचा पंजा, या दोन्ही पुढचं बटन दाबून यांचे जे इरादे आहेत किंवा कुरघोडीचं राजकारण करायचा जो प्रयत्न आहे, कुणाला तरी जिंकवण्यासाठी जो राजकारण करायचा प्रयत्न आहे त्याला निश्चितपणे मूठमाती दिसते.
दादा,
किती मोठी आहे ही त्या ठिकाणी सर्वसामान्य लोकांच्या पुढे आम्ही सांगतोय. आमचा जो उमेदवार आहे तो 24 तास लोकांसाठी उपलब्ध असणारा उमेदवार आहे. आमचा जो उमेदवार आहे त्या उमेदवारानं मागची 10 वर्ष नगरसेवक म्हणून काम करत असताना धाराशिवमधल्या जनतेनं त्यांच्या प्रभागातल्या लोकांनी त्यांचं काम बघितलंय, त्या कामाच्या जोरावर आणि नगर अध्यक्ष असेल, नगरसेवक असतील, हे 24 तास तुमच्यासाठी उपलब्ध असणारी ही मंडळी असणार आहेत. फक्त आज निवडणूक लागली की तुमच्यासाठी काम करायचं त्या ठिकाणी दाखवायचं आणि निवडणूक संपली की पुन्हा हम आपके कोण म्हणायचं, अशा पद्धतीची माणसं नाही आहेत. 24 तास तुमच्यासाठी लाभणार आहेत आणि जनतेनं ते अनुभवलंय. त्यामुळे मला विश्वास आहे की धाराशिवमधील जनता त्या ठिकाणी मशाल आणि हाताचा पंजा ह्याच्यावर त्या समोरचं बटन दाबून निश्चितपणे हा विजय साकार करते.
दादा, पहिलं विरोधी उमेदवारांनी महाविकास आघाडीचा घटक, आपण याच्यातली काही माहिती घेतली का किंवा पैसे वाटपाची आपण काही तक्रार करणार आहे?
आम्हाला एक वाघ नावाचा ग्रस्त सापडला की तो त्या ठिकाणी पैसे वाटतो ही लोकांनी बघितलंय. आणि मला वाटतंय हे आजचं नाही, आपल्याला आठवत असेल लोकसभेला सुद्धा रामेगावमध्ये रात्री 12 पासून हाच कार्यक्रम चालू होता.
पण धाराशिवमधली जनता अतिशय सुज्ञ आहे. लोकांना समजतंय की तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध असणारी माणसं कोण आहेत, तुमच्या संकट काळात तुमच्यासाठी धावून येणारी माणसं कोण आहेत, तुमच्या अडचणीच्या काळात तुमच्या सोबत राहणारी माणसं कोण आहेत, ही धाराशिवमधली जनता जाणून आहे. आणि निश्चितपणे धाराशिवमधील जनता या सर्व बाबीचा विचार करून येणाऱ्या 2 डिसेंबरच्या मतदानाच्या दिवशी त्या ठिकाणी मशाल ह्या चिन्हापुढचं बटन दाबून याच्यावर शिक्कामोर्तब करेल.
दादा, जसं निवडणुका एक चढाओढ दिसते भाजप आणि शिवसेनामध्ये कुठे याच्यामध्ये.
चढाओढ नाहीये. आपण बघितलं असेल, आमच्या पक्षाच्या वतीनं जेवढ्या काही उमेदवाऱ्या देण्यात आल्या त्या सगळ्या सामान्य कार्यकर्त्याला, म्हणजे जो कार्यकर्ता 24 तास मधला 24 तास वेळ लोकांसाठी देतो, तो लोकांसाठी 24 तास उपलब्ध आहे आणि भले त्याच्याकडं अर्थकारण नसेल, आर्थिक शक्ती नसेल, पण सर्वसामान्य माणसाच्या केलेल्या कामाची भली मोठी शिदोरी त्याच्या पाठीशी आहे. अशाच उमेदवाराला त्या ठिकाणी शिवसेना आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडनं आम्ही उमेदवारी दिल्यात. आणि निश्चितपणे काही काही प्रभागामध्ये आमचे सुद्धा 2-2, 3-3 मातब्बर उमेदवार होते, निवडून याची क्षमता असणारे उमेदवार होते, पण शेवटी उमेदवारी कुणाला तरी एकाला देता येते, त्यामुळे त्या दोन मंडळीवर निश्चितपणे अन्याय झालाय, ते काही चुकीचं नाही आहे. पण ही अपरिहार्यता होती आणि त्याच्यामुळे काही ठिकाणी झालंय की निवडून येणाऱ्या उमेदवाराला सुद्धा त्या ठिकाणी उमेदवारी देता आलेली नाही. पण निश्चितपणे तरी सुद्धा ती सगळेच्या सगळे ज्यांना उमेदवारी मिळू शकली नाही ते अतिशय ताकदीनं आमच्या पाठीशी आहेत आणि सदसद विवेकबुद्धीनं मतदान करून आमची अपरिहार्यता लक्षात घेऊन, आमची अडचण लक्षात घेऊन ही सारीच्या सारी मंडळी त्या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवारांना मशाल आणि हाताचा पंजा ह्या चिन्हापुढचं बटन दाबून भरघोस अशा मतानं न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचा विजय त्या ठिकाणी साकार करून दाखवतील.
महाविकास आघाडी.
आमचं सगळं तिथं बसू द्या. तिथं बसल्याच्या नंतर एवढंच तुम्हाला मी वचन देतो की जी दप्तर दिरंगाई होते, तसं बघायला गेलं तर 22 दिवसात टेंडर फायनल होऊन काम त्या कंपनीला करणं अपेक्षित होतं. 22 दिवसाचे 22 महिने झाले तरी काम होऊ शकलं नाही. अशा पद्धतीची दप्तर दिरंगाई आमच्या लोक त्या ठिकाणी लोकनियुक्त जे नगराध्यक्ष असतील, लोकनियुक्त जे नगरसेवक असतील ते निश्चितपणे करतील. आणि आमच्याकडे लोकशाही आहे. आमच्याकडे असं नाही की आधी आमच्या बंगल्यावर मिटिंग पुन्हा जीबीची मिटिंग, असली पद्धत नाही. आमच्याकडे जे कोणी पण त्या पदावर बसतील, मग आमदार साहेब असतील, नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, हे त्यांनी शहराच्या विकासासाठी, शहरासाठी आवश्यक असणारं, लोकांसाठी आवश्यक असणारं काम करणारी मंडळी आहेत. आणि आमच्याकडनं तशा पद्धतीची मुभा त्यांना अगदी मुक्तपणे चांगल्या पद्धतीचं काम, लोकांना उपयोगी पडणारं काम करण्यासाठी आमच्याकडनं निश्चितपणे त्यांना पाठबळ दिलं.